सभापती महोदय बांधकाम खात्याचे मंत्री म्हणून उत्तर देत आहेत. एका बाजूला बांधकाम खात्याचे मंत्री म्हणून मुळतः हा ब्रिज, जसं सचिन अहिर यांनी सांगितलं, हा आमदार निधीतनं बांधलेला आहे. बांधलाय कोणी? आमदार निधीतनं. मग त्याच्यावर खर्च सार्वजनिक बांधकाम खात्याने केला असेल, हे जरी पकडून चाललो, एका बाजूने ते म्हणतात की बांधकाम खात्याने बांधलाय पण आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. जर तुमचा संबंध नाही तर तुम्ही कशाला येताय इकडे उत्तर द्यायला? ज्या खात्याचा ग्रामपंचायतवाल्यांना येऊ द्या, ग्रामपंचायतवाल्यांना उत्तर द्यायला. जर तुमची जबाबदारी नाही आहे मेंटेन करायची तर तुम्हाला आम्ही निष्काळजीपणावर तुम्हाला आम्ही का धरावं? ज्या खात्याचे लोक आहेत त्यांना आम्ही धरू ना. तुमचा निष्काळजीपणा नाही असं तुमचं म्हणणं आहे, कारण आमचा काही संबंध नाही. ग्रामविकास खात्याचा संबंध असेल, जर तुम्ही ग्रामपंचायतीला दिला असेल किंवा आणखीन कुठल्या खात्याला दिला असेल तर त्यांचा संबंध आहे. मग तुम्ही ही जबाबदारी अंगावर का घेताय? आमचा साधा प्रश्न आहे. हे हे दिसतं तेवढं प्रकरण सोपं नाही आहे. याच्यामध्ये तिकडे स्थानिक राजकारण आहे. हा ब्रिज कुठे वळवला गेला ते आम्हाला माहिती आहे. यांच्या आपसातली भांडणं काय झाली ती माहिती आहेत. ऐंशी को आठ कोटीची तरतूद आहे, मंजूर होऊन तो ब्रिज होत नाहीये. याची कारणं वेगवेगळी आहेत. तुम्ही आमचं मंत्री महोदयांच्या बद्दल आमचा बिलकुल आक्षेप नाही, कारण त्यांना आम्ही जबाबदार धरत नाही. पण आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही दुसऱ्याचं पाप स्वतःच्या अंगावर काय घेताय? ज्याचं पाप आहे त्याला घेऊ देत ना. दुसऱ्याच्या मुलाला नावं ठेवायला चालले तुम्ही.
सभापती महोदय.